ए इकडे यांना सगळ्यांना वाटला का गाडी मेन सरप्राईज आहे, पण गाडीच्या आतमध्ये हा सरप्राईज आहे, तो स्पेशल आहे, त्यासाठी फोटो बिटो काढ.
भूत आहे.
ए इकडं सरप्राईजसाठी फुल प्लॅनिंग करताना फोटो बिटो करायला बोलवतोय.
Secret.
Secret, top secret.
थांबा थांबा थांबा, काही नका करू.
तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आता बाजूला बघू शकता पूर्ण अंधार आहे आणि सकाळी पहाटे वाजले 4:30 आणि आता आम्ही चाललो आहे मुंबई एअरपोर्टला. तिकडे रोशन येतोय आणि परत नीलू भाऊ पण येतो, त्यांच्यासोबत चाललो आहे मुंबईला एअरपोर्टला. तर एअरपोर्टला चाललो आहे, त्यांच्या मामाचा मुलगा येणार आहे आज लंडनवरून. तर भरपूर वर्षातून तो तिकडे गेला होता, तर तिकडून तो येत आहे, ते कोणाला माहीत नाही. रोशन बोलतोय चल बोलतं आपण जाऊया त्याला आणायला. तर आजचा ब्लॉग आपला असाच आहे, कारण की दिवाळीचा ब्लॉग करता येणार नाही मला मित्रांनो, कारण की काही प्रॉब्लेम असल्यामुळे दिवाळीचा ब्लॉग येणार नाही. तर आज आपण चाललो आहे रोशनसोबत. आता तो येतो स्टॉपवर, तर चला भेटूया आता आपण स्टॉपवर. तर चला जाऊ, तर मुंबईला जायचं त्याला पिकअप करायला. तर रोशन बोलतोय ये, बोलतोय आपण जाऊया. तर चला आज आपण असाच ब्लॉग करूया, टाइमपास काहीतरी. तर बऱ्याच वर्षातून मी सुद्धा आज लवकर उठलो एवढा 4:30ला. पहिले मी रनिंगला जायचो तर 5 वाजता उठायचो आणि रनिंगला जायचो, पण आता मी झालो आहे आलसी. आलसी झाल्यामुळे मला रनिंग वगैरे करायला जायला जमत नाही. एक्सरसाइज पण बंद झालेली आहे. फक्त आता कुठे क्रिकेटचा मोसम थोडा थोडा चालू झाला आहे, तर थोडा थोडा खेळायला जातो, बाकी काही नाही. आता अंधार आहे, पूर्ण गाव झोपलेलं आहे, 4:30 वाजलेले आहेत. त्याच्यासोबत आता मी चाललो आहे, ते येतील ते पण पाहिलं. भरपूर मी पण भरपूर वर्षातून पहिल्यांदा उठलो. चला.
ए ब्लड बघ बघ, फ्लाईट लँड झाली त्याची.
चला.
4.5 का 5 महिने आधी गेला ना आपण.
हे यांच्या दोघांची बनकस ऐकत आता आम्ही निघालेलो आहोत मुंबई एअरपोर्टला. आणि इकडं आता अंधार आहे, त्यामुळे कोण दिसत नाही.
आम्ही आम्हाला
आहे का लाईट? आहे का?
लाईट आहे, फ्लॅश.
लाईट लावा. चला, चेहरे दिसले पाहिजेत कोण कोण आहे.
आम्ही लाईट आहोत ना.
इकडे रोशन, नीलू भाऊ आणि इकडे परेश. तर फायनली यांचा आज पार्टनर येतोय. किती वर्षातून रोशन?
आता पूर्ण 2.5 वर्ष, अडीच.
2.5 वर्षातून तो येतोय लंडनवरून रिटर्न.
सर्वांसाठी सरप्राईज आहे, सरप्राईज.
तर मला नक्कीच वाटतं यांचे डोळे पाण्याने भरले आहेत आज. हे रडणार आहेत भरपूर.
रिअल रिअल सरप्राईज नंतर आहे.
नंतर तो तो नंतर ए, तुझा सरप्राईज तुम्ही स्टेटस ठेव, मग झाला नाही सरप्राईज.
ते नाही रे बाबा, तो सरप्राईज नव्हता आपला, हा मेन सरप्राईज आहे.
असं आहे का?
सरप्राईज नव्हताच ना.
पण हा सरप्राईज म्हणजे कोणाला
हा सरप्राईज आहे.
यालाच land
कोणाला काही कोणाला काहीच माहित नाही का तो येणार आहे म्हणून.
सर्वांना, टोटल फॅमिलीला.
आणि आम्ही 4:30 वाजता उठून चालले बोलतो, चल बोलतो आपण जाऊ. आणि नंतर पण आपल्याला एक आहे सरप्राईज. तो तो बोलतोय छोटा आहे, पण यो 2-2.5 वर्षातून शुभम येतोय. आणि खास करून तो माझा तर लंडनचा सबस्क्रायबर आहे. लंडनवर माझे व्हिडिओ बघतो तो. खूप खूप म्हणजे खूपच मी एक्सायटेड आहे का तो माझा सबस्क्रायबरला मी आणायला चाललोय. नक्कीच आता भेटू आपण. कुठे जायचं? डायरेक्ट एअरपोर्टला.
Directly airport.
हा, आणि
छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट.
जय. हा, एअरपोर्ट पण जय पण बोलायचा. तर चला, मी पण आता 4:30ला पहिल्यांदा उठल्या, तर मी झोपतो तोपर्यंत. रिलॅक्स, निवांत जाऊ आता आपण. ओके ओके.
ड्रायव्हर नाही.
ड्रायव्हर ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आहे आपला तो. ड्रायव्हरला नसता आपल्या vlog मध्ये घ्यायचा. एअरपोर्टला आल्यावर आम्ही आमच्या माणसाला शोधतो, तर माणूस कुठं हरवले तोच पत्ता नाही.
तुला बाहेर यायला लागलं वाटतं त्याच्या.
तो पाहू शकता आम्ही आता.
बाहेर यायला लागलं.
मला लाईव्ह लोकेशन पाठवलं.
जस्ट आम्ही आल्या तशी मुंबई एअरपोर्ट, तर इकडं पार्किंगच्या इथं आहे आम्ही. आम्ही आमच्या शुभम भाईला शोधत शोधत आल्या. कुठे? वरती.
First floor.
चला तर आता आम्ही चाललो फर्स्ट फ्लोअरला. असल्या. चला.
आलो आलो. P6, P6 तो बघ.
P6 तू कुठे आहेस?
यो मामा बघ कसा झोपलाय. याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अभी हम पार्किंग के अंदर आए, बंदे कुछ ढूंढ रहे हैं अभी किधर है?
P6चा अरायवल पॉईंट कुठे? हा P6 आहे. पुढे तिकडे पॉईंट आहे का अरायवल? इथे P6ची पार्किंग आहे सगळी जास्त.
थांब, तुला ओळखतो मी बरोबर.
आईला सगळं बुलबुल आहे.
बरोबर ओळखतो मी.
कुठे रे आमचा माणूस?
Double on, double on.
On बिनचा आवाज येतो का? हॅलो, नको ऑन, नको.
नको आणू.
नाही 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 नाही.
भाई भाई क्या बोलते भाई? भाई आमच्या समोर ना आम्ही याला स्वतः विग्रह. शुभम भाई कमिंग, welcome to Mumbai.
मला या पडला वाटतं. या पडला, या पडला.
या काय झाली सुरुवात या.
या कुठे? या पाहिजे. ए भाऊजी,
अजून हेडफोन करतोय तो.
भाई, हेडफोन इम्पॉर्टंट आहे.
ए, तू दरवाजा लावा का आपल्या बापाचा रस्ता नाही.
हे काय आणले, चुन्याचे डबे का?
काय हेडफोन्स आहेत
टाकू दे, त्यातून टाकू.
काय
भावा.
या चला.
वरती होत असतो तू.
अरे, मी त्या बाजूला होतो बाहेर, जस्ट बाहेर होतो मी.
पलीकडे.
मी पलीकडे त्या बाजूला होतो, 20 C ला होतो मी.
आणि चक्कर होईल आकाचा इथं. मग मी सांगेन तिकडे रस्ते.
अरे, इकडे बघा, हे इकडे पूर्ण.
पासवर्ड आहे ना तुझ्या बॅग मध्ये?
बॅग मध्ये ठेवतो मी.
ती बॅग आहे ना, इथून बस ना परत.
हा, लावतो तिकडची.
शुभम भाई कमिंग.
It's coming.
बरेच वर्षातून आलेला आहे लंडन वरून, दिवाळीसाठी आलेला आहे.
नमस्कार. हे दरवाजा भाऊ.
अरे थोडं थोडं एअरपोर्ट तरी फिरला असतो काय असेल.
दिवाळीसाठी. नाही.
आम्ही आता उतरत होतो पण तेवढ्यात तू समोर आला.
तोवर आला.
ही कसली गरमी आहे तुमची!
ए, नाव नाही ठेवत आमच्या गरमीला.
आता रावला ना माझा भाई.
हा, आम्ही येतानाच बोललो म्हणून आम्ही इको आणले खास तुला आणायला. का आता इथून घरी जायचं तर तुला आता
माझी हालत टाईट झाली उतरल्या उतरल्या.
हा, साईड झाले अजून बाकी आहे राज.
लय गरमी, लय लय गर्मी.
खूप गरमी वाटते त्याला, लंडन वर आलाय तो.
लंडन से आए, इधर गर्मी बहुत है, ये तो हमको
भाई, आमच्या इथे
इथून थोडा बर्फ
मालूम है.
9 डिग्री आहे.
घेऊन यायचा होता.
तिथं
मग
आता मग
लय क्लायमेट.
अरे, बाहेरला उतरलो, बाहेरला 22 डिग्री होती, बरा वाटला होता, एवढा काय वाटत नव्हतं वाटत. तर बघ,
आता मग
अजून पुढं चल तर आतमध्ये नाही म्हणून बाहेर तर अजून गरमी आहे.
हा,
चला, भाईला पिकअप केले आता आम्ही.
बाहेर निघलं निघलं पहिले ओला झालो.
आता पिकअपच केलंय, आता निघतोय.
आता घरच्यांना सरप्राईज आहे, घरच्यांना कोणालाच माहित नाही का तो लंडन वरून आलाय.
माहित नाही आलाय.
आता किती वाजता रे पोहोचायचं घरी?
आता घरी ना त्याला आपलं हॉटेल ठेवायचंय.
तो हॉटेलला घेऊन चाललोय. 7:30 वाजतील.
आता वाजले 6.
घरच्यांना माहित नाही, आता आम्ही बाहेरच थांबणार आहेत ना नंतर मग
आपलं हॉटेल बुक आहे आपला पनवेलला.
ओके.
बुक केले.
हा आहे.
गरम टॉकी.
तर शुभम
आताच करन्सी चेंज करतोय आम्ही.
पॉन्ड्स आहे तिकडे, पॉन्ड. हर्षल,
आमच्याकडे पाहू शकता पॉन्ड्स आहेत.
मी बनवून ठेवतो.
पॉन्ड्स पावडर आहे का?
पॉन्ड्स पावडर हे 10 रुपयाचे
पॉन्ड्स तिकडे,
आणि 10 रुपयाची प्राइस किती आपले इंडियन करन्सी?
नोट आहे. 1180.
1180 रुपये. म्हणजे आम्ही आता खूप श्रीमंत आहोत.
हर्षल तिकडे ना हर्षल, वो देख तुम्हारे लिए.
और इधर एयरपोर्ट देखो, ये मेन इधर का व्यू अच्छा है, लेकिन हम पार्किंग में से निकले भाई.
मराठी मराठी ट्रान्सफर कर आठ.
सॉरी.
व्ह्यू बघा भारी, एकदम व्ह्यू भारी.
हे बघ ना इकडं मस्त.
Bye bye airport.
Helmet ठेव ना पाठीमागे तिथे कुठे.
चाललो.
थांब एक मिनिट.
हा दे इकडे, इकडे दे.
तिकडे ना मध्ये इथे ठेव, पुढे ठेव ना.
चला.
आपल्याला का इकडेच जायचं ना.
हा
1600 रुपये भेटलं ते.
आणि
व्हिडिओ चालू कर.
आईला आणले इकडं हॉटेलला, सरप्राईज द्यायचे म्हणून घरी ना न्याला, इकडं हॉटेलला आणले. लंडन का दोस्त आहे. यांच्यावर याही कोणालाच सांगितलं नाही, उपट्या घातल्या पाहिजे त्यांच्या.
आपलं काय प्रॉब्लेम करतो ते बघू.
आला कोण नाही घेत. बस.
मंडळी मगाशीच आलो होतो, मुंबईला गेलो होतो मी रोशन वगैरे यांच्याबरोबर. शुभम लंडनवरून आला, त्याला घेऊन आलो आणि त्याला ठेवलं हॉटेलमध्ये, कोणाला बाकी माहीत नाही. आता मेन शुभम येण्याचं कारण म्हणजे शुभमनी कोणाला सांगितलं नाही आणि रोशन घेतोय फोर व्हीलर कार, तर गाडी घेतोय, तर त्यानिमित्ताने रोशनने सर्वांनी ठरवलं की सगळ्यांना सरप्राईज द्यायचा. तर आता रोशन मला मागाशी सांगत होता का त्याला आपण मस्त गाडीमध्ये बसू आणि नंतर मग गाडीची ओपनिंग करू आणि मग तेव्हा सर्वांना तो सरप्राईज, म्हणजे गाडीपेक्षा महत्त्वाचा सरप्राईज शुभम आतमध्येच बसलेला असेल तो सरप्राईज द्यायचा, अशी रोशनची सर्व प्लॅनिंग होती. त्या प्लॅनिंगनुसार आता सर्व झालं. आता आम्ही परत निघतोय शोरूमला, रोशनची न्यू कार घ्यायची. दीपावलीनिमित्त त्यांनी न्यू कार घेतलेली आहे, आता तेच आणण्यासाठी आम्ही चाललोय. आणि सरप्राईज आहे लंडनवरून आलेला शुभम, तर आपला व्हिडिओ पण तो बघत असतो नेहमी. तर चला आता जाऊ आपण तिकडेच. तर ते सर्व निघालेत. माझी झोप पूर्ण झाली नाही, सकाळी 4:30ला उठलो आणि तिथून आलो, थोडा अंग टाकला आणि परत त्याचा फोन आला. तर आता निघतो आम्ही. चला आता आपण भेटू आपण तिकडे. गाडी कोणती घेतली मला पण माहीत नाही, त्यालाच माहिती आहे. बम बम बम. अरे रोशन इकडे कसं काय?
एकदम मस्त मजेत. आता काय तुम्ही मला आणला इथे तर म्हणून आलोय बाबा.
आम्ही आणलंय नक्की.
हो. काय करणार आता, मित्रांसाठी करायला करायला लागतं. मित्र बोलतो फिरायला नाही कुठे तरी.
या दोघांची प्लॅनिंग चालली. आता रोशनची गाडी आली का रात्री पहिले आपण जाऊ कुठंतरी मस्त हॉटेलला, बाईची पहिले पार्टी घेऊ. हां आता दोघांची चर्चा झाली बघा, कसा खायचा याला, कसा काय पोटाचा रोशनला. आता खाऊन खाऊन तर पोट पुरा आलाय.
पहिली ट्रिप कुठे होणार?
बाबा तीच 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 चर्चा चालू आहे.
चर्चा चालू आहे, चर्चा चालू आहे, पहिली ट्रिप कुठे होणार?
पहिले जाऊ लोणावळ्याला, लोणावळ्याशी जाऊ, एकविराचं दर्शन घेऊ. तुला त्याच पाहिजे घेतल्यासाठी. किकी किकी असू नको, नुसतं असल. माहिती आहे घे, 150वाली टी शर्ट आहे.
खुशीमध्ये आहेत आम्ही, गोव्याला जायचं आहे त्या खुशीमध्ये.
खुशी दोस्तानी गाडी घेतले, सेम अशीच गाडी, पण आपली गाडी नाही रोशनची. तशी फक्त असंच ठेवले. आपली गाडी नंतर येणार बाहेर. यो यो जाईल तिथं. अरे माहिती आहे तुला येत ही गाडी.
गोवा गोवा गोवा.
हा येत माहिती आहे आम्हाला. का कशाला शहाणपणा करायची? आपली गाडी तिकडं मागं दिले त्याही, ती आपली नाही.
फार सारखा करू नको म्हणजे त्याला.
आणि आपला सरप्राईज कुठे?
सरप्राईज आपला लपवून ठेवलेला आहे, थोड्या वेळात येईल बाहेर.
गाडीपेक्षा तो मेन सरप्राईज आहे ना.
त्या सरप्राईज नंतर आम्हाला शिव्या पण ऐकायचे. गाडीला जेवढा एक
ए इकडं सरप्राईजसाठी फुल प्लॅनिंग करता ना, फोटो बिटो करायला बोलवतोय.
Secret, top secret.
Secret, top secret. हे पूर्ण फॅमिलीला घेऊन आले.
मी सांगू
मेंबर बघा, फॅमिली मेंबर. या त्यांनाच काढू, त्यांनाच काढू.
चला. कारली.
मग माझ्या मी ए इकडे यांना सगळ्यांना वाटला का गाडी मेन सरप्राईज आहे, पण गाडीच्या आतमध्ये सरप्राईज आहे, तो
भूते.
थोडा वेळ
स्पेशल आहे. त्यासाठी फोटो बिटो काढायची सगळी नाटकं केली रोशननी, बाकी काय नाही, विषय काय नाही.
हा, दुसरा काय विषय नाही आमचा.
हाय हाय हाय.
हे चालू कर. कशी व्हिडिओ काढ.
ये बाबा, तू पुढं, तू पुढं.
तू साक्षी मोबाईल देते, मी काढतो व्हिडिओ.
तशी व्हिडिओ पाहिजे ते पुरुषी रिॲक्शनची.
थांब एक मिनिट. काका कुठे आहेत? मामा कुठे? हो भाऊ, भाऊ, बाबा
थांबा थांबा थांबा, काही नका करू.
प्लॅन सक्सेस.
कसा स्पेशल सरप्राईज होता यो. मग फोटो काढायला कशाला नेलं तुम्हाला? कोणालाच ना माहीत. हेच तर मेन स्पेशल सरप्राईज आहे.
हर्षल.
हा.
3 वर्षात नाही करा. आता फोटो काढू, चला.
चला.
फोटो काढूया आता.
साक्षी.
थांब, फोटो काढायला तुझे.
माहिती दे, ये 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 पल्लू ये.
ना आडवे. Finally surprise.
Done. It's already done by me.
नाही नाही, मोकला बिकला नाही.
अरे मग काम हो जायचे मला आता आहे, भाऊची गाडी आहे, भाऊची गाडी जाते ते फोटो काढू.
हे आपला प्लॅन फायनली सक्सेस झाला.
Done.
हा.
हा झाला तुझा प्लॅन सक्सेस, जा.
Finally success.
हे गप जा, नुसती म्हण कस कधी.
अरविंद.
तुला काय घाई झाले?
मला समजून आमची गाडी असेल चाललंय आम्हाला. थांब साईडला तो.
डायरेक्ट ड्रायव्हर बसवला आज डायरेक्ट परमनंटली. करा चालू. फिराव. चलो, बाय बाय.
चलो.
हा, मला पण
फायनली आपला आपला कार्यक्रम झालेला आहे.
पण मी सकाळी चष्मा घेतला 100 रुपयाचा, पण एक पण फोटो नाही काढला चष्मा सोबत.
तर चला, शुभमची फॅमिली आणि इकडे आपले रोशन वगैरे निघालेले आहेत.
आणि मी आभार मानू शकतो हर्षल पवार यांचे, त्यांनी सकाळी 4:30 वाजता उठून आमच्यासोबत आले एअरपोर्टला, तर धन्यवाद.
तर चला, आता फायनली चाललोय घरी. फायनली आपल्या दोस्तांनी घेतली गाडी, हे बघा इथे लागलेली आहे. आणि यांचा भाऊ यांच्या ताब्यात दिलेला आहे आम्ही मुंबईवरून आणून. खूपच म्हणजे डोळ्यातून पाणी आले त्यांच्या खुशीचे. 2-3 वर्षातून शुभम आला. कसं वाटतं तुला? खूप खुश आहे? हा, तुम्हाला माहीतच नव्हतं ना?
माहिती होता तू गेलेलास, तू
मला तर
नाही नाही, पण तुम्हाला माहित होता का शुभम येणार आहे म्हणून?
धोका दिला. हो, माहिती होता.
नाही माहिती तुम्हाला, कधीच माहित
Out of
काही नव्हता माहीत.
नव्हता.
No, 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 I'm telling you.
सर्व सरप्राईज दिला तुम्हाला.
सर्व सरप्राईज आहे, जर माहित नसतात.
out of range. काल फोन केला, रेंज नाहीये मला, रेंज नाहीये मला.
पण
काल फोन केला, मला डाऊटच होता. तू पण गाडी आणले.
हा, आता घरी येतोय, फ्रेश होईल, मग कामाला जायचं मला.
नली
बाय. तू कुठे? तिकडे.
तिकडंच.
चला फायनली
तर फायनली इकडे रोशनची पण, हा रोशनची गाडी इकडे आता निघालेली आहे. आता आम्ही पण निघतोय. रोशन चला.
धन्यवाद.
Thank you, thank you so much. Thank you so much.
माझी जी फी असेल ना ते तुला बिल करून मी पाठवीन.
मी तुला चेक नाही, काय पाठवू?
ईमेल पाठवतो मी. हा, सकाळपासून माझी जी काय पेढा खाला मी, पेढा नको, ती बिल पाठवतो मी.
फीस दे पेढा.
Finally congratulations.
Thank you, thank you so much. तुम्ही तुम आए बा.
आभार.
हे यांना पण कॉंग्रॅच्युलेशन, तुमचा भाऊ आला लंडनवरून. वहिनी कॉंग्रॅच्युलेशन्स. आता पार्टी कुठे?
काही नाही, कॉंग्रॅच्युलेशन.
तुम्ही भाजीवाली माणसं आमच्याकडनं पार्टी मागता.
हा मग भाजीची पण पार्टी होऊ शकते
पार्टी यांच्याकडून.
तिकडे का? चल बरेच आपण पण निघू मग पुढं.
हो चला.
चला तर भरपूर ऊन, लय ऊन तापलाय. आता आम्ही निघतोय.
मला काय करायचंय?
शेवटी बाईक घेतली त्यांनी आणि अरविंद दादा गाडी चालवतोय.
काय बोलतो भाऊ?
ते तू जाऊन बघ जा, तू आई जा फक्त, आम्ही येतो दोघी जण चालत.
मामा मामी गेले?
चला तर आता जातोय घरी.
हा गेले ना गाडी मामाची. आपण.
तर मंडळी फायनली आलोय घरी. तर रोशनच्या सोबत गेलो होतो सकाळी. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघितला असेल. सकाळी सर्वप्रथम रोशनच्या मामाच्या मुलाला पिकअप करण्यासाठी गेलो मुंबई एअरपोर्टला. तर शुभम गेला होता लंडनला आणि त्याला घेऊन आलो आम्ही. आणि कोणालाच माहीत नव्हता, तर सरप्राईज होता. आणि रोशनची न्यू कार पण आजच घेणार होता न्यू. तर प्लॅनिंग गेली तर न्यू कारसोबत एक अजून एक सरप्राईज असता. तर शुभम लंडनवरून रिटर्न आलाय. तर कोणालाच काय माहीत नव्हतं. आणि शोरूमला गेलो, सर्व प्लॅनिंग केली मस्त, शुभमला कारमध्ये बसवलं. आणि जेव्हा गाडीची ओपनिंग करायची होती त्यावेळेला सर्व ना म्हणजे गाडीच्या आतमध्ये बघितलं, अरे शुभम, म्हणजे सर्व एकदम शॉक झाले का अचानक आला, काही न सांगता, कोणाला काय माहीत नव्हता. आणि गाडी सोडून सर्व त्याच्याकडेच म्हणजे सर्वांचं लक्ष वेधलं का हा अचानक आला, कोणाला काय माहीत नाही. सर्व शॉक झाले होते पूर्ण त्यांच्या फॅमिलीचा. आणि रोशनने मला स्पेशल बोलला का चल बोलतोय तो आज ब्लॉग बनवायचा, शुभम येणार आहे. तर त्याच्यासोबत आज सकाळी 4:30 वाजता गेलो. नंतर त्याची गाडी वगैरे घेतली आणि मी घरी आलो तर जागरण झालं तर थोडा आराम केला आणि नंतर मग खेळायला गेलो ग्राउंडवर. तर मी ब्लॉग कंटिन्यू केला नाही. आणि फायनली रोशनला पण बोलेन का कॉंग्रॅच्युलेशन्स, न्यू कार घेतली. आणि ब्लॉग करतोय आणि दीपावलीचा दिवस चालू झालेला आहे आणि दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि यावर्षी आमच्या घरातला दीपावलीचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार नाही काही कारणास्तव, काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी ब्लॉग बनवू शकत नाही. तर नक्कीच नंतर कुठल्या तरी आपण ब्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू भेटू. तर ब्लॉग करतोय एंड मित्रांनो आणि बाय बाय, गुड नाईट, भेटू.